Solapur महापालिकेच्या वतीनं Solapur शहरातील विजापूर रोड राष्ट्रीय महामार्गावरील विजापूर रोड परिसरातील जुना विजापूर नाका ते ए जी पाटील कॉलेजपर्यंत असणाऱ्या सर्व्हिस रोडवरील पूर्व पश्चिम बाजूकडील बारा मीटर रुंद सर्व्हिस रोडवरचं अतिक्रमण काढण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. परंतु त्या परिसरातील काही नागरिकांनी न्यायालयात तक्रार दाखल केल्यानं न्यायालयानं त्या दोन्ही सर्व्हिस रोडवरील अतिक्रमण काढण्यास यथास्थिती राखण्याचे निर्देश अर्थात स्थगिती दिली आहे. त्या अनुषंगानं Solapur महापालिकेच्या वतीनं दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अर्थात उद्या होणाऱ्या अतिक्रमण कारवाई संदर्भात स्थगिती देण्यात येत आहे.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.